आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
भक्तीच्या परमोच्च क्षणांच्या परिपूर्णतेचा कळस गाठत चाकण शहरातील बहुतांश गणेश मंदिरात श्रींचा जयंती उत्सव सोहळा मंगलमय वातावरणात पार पडलाय. माघ शुद्ध चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पा मोरयाच्या नामघोषात पुष्पपाकळ्यांची उधळण करत मंगलमय वातावरणात बालवीर मित्र मंडळाच्या गणेश मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत गणेश जन्मोत्सव सोहळा मंगलमय वातावरणात पार पडलाय. जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री समर्थ बालवीर मित्र मंडळाच्या वतीनं श्री गणेशाचा पहाटे पाच वाजता अभिषेक करण्यात आलाय. त्यानंतर होम हवन आणि महाआरती करण्यात आली. तसेच उपस्थित भाविक भक्तांना अन्नप्रसाद वाटप करण्यात आलाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.